आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ओबीसी सेल प्रदेश उपाध्यक्ष के पी हिवाळे यांनी येवल्यात पत्रकार परिषद घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांच्या निवासस्थानी ही पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी येवल्यातील जागेवर दावा करत माणिकराव शिंदे हेच आमचे उमेदवार असतील अशी घोषणा त्यांनी केली. मात्र पक्षश्रेष्ठी आमच्या अहवालानंतर निर्णय घेतील असेही त्यांनी सांगत सस्पेन्स कायम ठेवला आहे. मी स्वतः ओबीसी चेहरा असून पक्षानं माझ्यावर फुले शाहूंचे विचार मतदारसंघात पोहोचवण्याची जबाबदारी दिली आहे. त्यामुळे मी येवला मतदारसंघाचा दौरा केला असून अनेक गावांना भेटी देत येथील लोकांची मतं जाणून घेतल्याची माहिती हिवाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी हिवाळे काय म्हणाले आहेत ते आपण पाहूया.
मध्ये काही फार असं लोकांमध्ये फार दुरावा आहे अशा प्रकारचं काही आढळून आलं नाही, परंतु त्याचा परिणाम तर थोडाफार निश्चित जाणवतो. परंतु ज्या येवल्यातूनच छगन भुजबळ प्रतिनिधित्व करतात आणि जरांगे पाटील आणि भुजबळ असं महाराष्ट्रामध्ये जी बोलण्याचा जो त्यांचा जो वाद आहे त्या वादातून जे ठिणगी पडती त्यातून येवल्यामध्ये काही फारशा प्रतिक्रिया अशा वाईट वाटल्या नाही. परंतु बंधुभाव असावा एकमेकामध्ये, सर्व सर्व समाजातले लोक एकमेकात असतात, लोक एकमेकाच्या लग्न कार्यात जातात, लोक एकमेकाच्या सुखादुःखात असतात. ही प्रक्रिया तर चालूच आहे आणि या प्रक्रिया चालू असताना लोकांमध्ये अशा प्रकारचा वाद होणं हे लोकांना पसंत नाही.
आपण आता उल्लेख केला की घोंगडी बैठक आपली आहे, मनोज जरांगे पाटलांची देखील घोंगडी बैठक आहे, नावात साधर्म्य आहे आणि असं बोललं जातं की जरांगे पाटलांमागं पवार साहेबांचाच हात आहे त्यांच्या राजकीय भूमिकेमागे.
आता बघा, लोकांना कोणाला काय बोलायचं हा लोकांचा प्रश्न आहे. आता शरद पवार साहेबांनी आतापर्यंत जे काही राजकारण केलं हे राजकारण साधारणतः सर्व धर्म जाती धर्माला घेऊनच राजकारण केले आहे. मला सांगा तुम्ही, व्ही पी सिंगांनी जेव्हा मंडल आयोगाची अंमलबजावणी केली आणि तो लागू केला तेव्हा महाराष्ट्रात पहिलं राज्य आहे की शरद पवार साहेब असताना त्यांनी पहिली अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये केली. मग तुमचा तो शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, जाती धर्मातील लोकांचा असेल, तुमचा पाच टक्के मुस्लिमांचा आरक्षणाचा प्रश्न असेल, तुमचा धनगर समाजाचा प्रश्न असेल, असे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न सातत्याने शरद पवारांनीच केलेले आहे. मग शरद पवार एकाच जाती धर्माच्या माणसाला कुठल्या प्रकारचं बळ देऊन दुसऱ्या जातीच्या विरुद्ध भांडणं लावणं वगैरे हे जे लोक बोलतात हे खोटी गोष्ट आहे.
नावात साधर्म्य, घोंगडी बैठक आणि जरांगे त्या त्या.
घोंगडी बैठकीचा अर्थ असा आहे की पारावर बसून लोकांशी चर्चा करणे. घोंगडी बैठकीचा अर्थ एवढाच.
आपण ओबीसी सेलचे प्रदेश अध्यक्ष आहात. जरांगे पाटलांची मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण दिलं पाहिजे.
ठीक आहे ना, ती ती त्यांची त्यांची मागणी आहे, परंतु त्यांची मागणी कायद्याच्या दृष्ट्या दृष्टीमध्ये बसते का?
तुमची भूमिका काय?
ते कायद्याच्या कक्षेत बसत असेल किंवा ते सर्वानुमते जर ठरत असेल तर ती गोष्ट योग्य आहे. आतापर्यंत एकही पक्ष असं म्हणला नाही की ओबीसीतून आरक्षण द्या म्हणून. त्यामुळं अजून त्यावर तर पूर्ण निर्णय कोणाचा झाला नाही, ती मागणी त्यांची आहे. तर तुम्हाला सांगा कोणत्या पक्षाने आतापर्यंत असं जाहीर केलं?
राष्ट्रवादीची काय भूमिका आहे?
राष्ट्रवादीची भूमिका आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता पन्नास टक्क्याच्या आत मराठा आरक्षण द्यावं आणि मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, ते कायद्याच्या कक्षेत बसलं पाहिजे असं द्या, अशी राष्ट्रवादीची भूमिका आहे ती पहिल्यापासून आहे.
पन्नास टक्क्याच्या आत. जरांगे पाटलांच्या मताशी तुम्ही सहमत आहे, त्यांच्या मागणीशी सहमत आहे?
त्यांच्या मागणीशी सहमत आहे. मराठा आरक्षण मराठा समाजामध्ये गरीब, अत्यंत गरीब वर्गातले काही स्तर आहे, त्या माणसाला त्या माणसाला अन्याय होतो ही गोष्ट खरी आहे आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न कायद्याच्या कक्षात बसून असं आरक्षण दिलं पाहिजे. किंवा ते तुम्हाला त्याची कॅप जर पन्नास टक्केची उठवायची तर ती कॅप उठवण्यासाठी केंद्राकडे तुम्ही प्रस्ताव दिला पाहिजे.
नाही, माझा स्पेसिफाय प्रश्न फक्त असा आहे, जरांगे पाटलांची मागणी आहे मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण द्यावं, तुमचा त्या भूमिकेला समर्थन आहे का पन्नास टक्क्याच्या आत दिलं पाहिजे पक्ष म्हणून?
पन्नास टक्के जात दिलं पाहिजे, शंभर टक्के दिलं पाहिजे.
आणि मराठा समाजाच्या त्यांना ओबीसी मध्ये स्थान दिलं गेलं, याला मंत्री भुजबळांनी विरोध केला होता की ह्या नोंदी बोगस आहेत आणि ह्या त्यांना ओबीसी मध्ये सर्टिफिकेट देण्याला काही अडचण येत आहे, याबद्दल काय?
नाही बघा, माझं माझं म्हणणं असं आहे की जे ज्यांना मुळातच आता कुणबी सर्टिफिकेट मिळत आहे आणि जे मुळातच निजाम काळापासून कुणबी आहे, जे आहे ते ते मान्यच करावं लागेल. ते ते ओबीसीशी त्याचा प्रश्नच नाही, ते कायद्याच्या कक्षात बसणारीच गोष्ट आहे आणि त्यांना दिलंच पाहिजे, त्यांच्यावर अन्याय होता कामा नये. खरं म्हणजे इतक्या दिवस या नोंदी का अडकल्या हाही प्रश्न आहे. आतापर्यंत त्याचा शोध घेऊन त्या नागरिकांना आतापर्यंत न्याय मिळाला असता आणि त्या भूमिकेशी मी सहमत आहे. त्यांना ओबीसीत सामील करून घेतलंच पाहिजे आणि ते आहेच कायद्याच्या दृष्टीमध्ये.
नाही, ते ओबीसीत आहेत, भुजबळांचा त्याला विरोध आहे.
भुजबळ भुजबळाचा त्याला विरोध जो आहे, खोटे प्रमाणपत्र काढून तुम्ही कुणबी दाखवता असं म्हणण्याला विरोध, पण जे ओरिजिनलच ओबीसी आहे त्यांच्याकडे ओरिजिनलच प्रमाणपत्र ओबीसीचे आहे, नोंदी आहे निजाम काळातल्या,
नाही, भुजबळांचं म्हणणं असं आहे की त्या नोंदींमध्ये खाडाखोड केली, बोगसपणा केला, हे कसं तो क्रायटेरिया कसा ठरवणार आहे की हे बोगस, हे ओरिजिनल, हे कसं ठरवणार?
मग त्याच्या त्याच्या त्या समितीने संशोधन करून त्याच्यावर कमिटी नेमली पाहिजे ना. मग ते चूक काढलं की बरोबर झालं, तुम्ही कसं शोधणार? तुम्ही शोधायला तर कोणीतरी सक्षम अधिकारीच पाहिजे. तुम्ही खाडाखोड केले ते खाडाखोडची तर तुम्हाला पुरावा पाहिजे की नाही? म्हणण्याला काय आरोप तर कोणी काय करू शकता ना.
आता निवडणुका सुरू होत आहे, दोन महिन्यावर निवडणूक आले आणि येवल्यातला मोठा ओबीसी गट भुजबळांच्या पाठीमागे. तुमच्या पक्षातर्फे तुमच्या उमेदवारासाठी ओबीसीचा गट किंवा ओबीसी मतं मिळवण्यासाठी आपल्या काय उपाययोजना किंवा काय नियोजन असणार?
उपाययोजना आमचे शरद पवार साहेबांचे विचारच ते सर्व जाती धर्माला घेऊन पक्षाची विचारसरणी चालवणे, पक्ष चालवणे. आतापर्यंत तुम्ही मला सांगा की ओबीसी मधले किती लोक शरद पवारांनी मोठे केले? तुम्हाला उदाहरणार्थ भुजबळ उपमुख्यमंत्री केले, बरोबर? तुमचे सुधाकर नाईक मुख्यमंत्री केले, तुमचे आव्हाड वंजारी समाजाचे ते मंत्री आहे, तुमचे तटकरे मंत्री ओबीसी समाजाचे आहे. अशा अनेक उदाहरणं आहे ओबीसीतलेच नेते आतापर्यंत खूप मोठे केले. मग हा वारसा बघून लोक ओबीसीचे लोक बरोबर शरद पवारांच्या उमेदवाराच्याच पाठीमागे राहतील. इतिहास तुम्हाला बघावा लागेल की नाही? ते बाजारात आणणारच ना. त्यांनी कुठं न्या त्यांनी कुठं न्यावं का? तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणजे च- तुमच्या गटाचा भाव पडायला सपोर्ट आहे का? तुम्ही असं म्हणताय.
नाही नाही नाही, अजिबात नाही. भाव पाडायला माझा सपोर्ट नाही.
तुम्ही त्यांची स- सरकारची बाजू घेऊन बोलू राहिले, बाजू
मी सरकारची बाजू
सरकारची बाजू
घेऊन बोलताय आता.
घेऊन बोलत नाही, पण तो नाफेडने खरेदी केलेला कांदा जर तो जर खराब होत असेल तर मार्केटमध्ये येणार
मग
नाफेडनी खरेदी
नाही.
शेतकऱ्याचा भाव पडतो, त्याला काही उपाययोजना केल्या पाहिजे
केलेला कांदा
मग ते शासनाने शासनाने हा कांदा डायरेक्ट परदेशात पाठवला पाहिजे
नाही, एक
असं सांग.
यासाठी
पत्रकार म्हणून जाऊ द्या, शेतकरी म्हणून मला असं वाटतं की शासनाने जो नाफेडनी कांदा खरेदी केला तो रेशन मार्फत विकावा, फुकट वाटावा, बांगलादेशला द्यावा.
किंवा त्यांनी परदेशात पाठवा.
इथून मागे जे कंटेनर तिथं होते ना ते द्यावे, तिथे याला तुम्ही समर्थन करताय.
ते नाही, त्याचं समर्थन नाही करत मी, बिलकुल समर्थन करत नाही. आणि तो परदेशात पाठवला पाहिजे किंवा मग तुम्ही म्हटले तसं स्वस्त धान्य दुकानावर लोकांना फ्री द्या. तुम्ही धान्य फ्री देता तर कांदा फ्री द्या ना, महाग झाला. तुम्हाला जर लोक सांभाळायचे गरीब लोक तर मग कांदा फ्री द्या. काय बिघडतं ते नाफेडचा कांदा फ्री दिला त्याचा काही फारसा फायदा त्यांना होणार आहे. बघा, तुम्ही तेलंगणासारख्या राज्यामध्ये लाडकी बहीणसारखी योजना, शेतकरी पेन्शन योजना, शेतकऱ्याला वीज फ्री, शेतकऱ्याला पंधरा पंधरा हजार रुपयाचं अनुदान असं असताना सुद्धा ते तेलंगणाचं सरकार पडलं. त्याचं कारण असं होतं की हा पैसा तुमचा विकासाच्या कामावरचा पैसा तुम्ही लोकांना वाटून देताय, मग विकास कुठून करणार? म्हणून पुन्हा डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर लोकांनी मतं टाकली आणि सरकार पाडलं. याची सुद्धा परिस्थिती अशीच होईल पुन्हा. आता महाराष्ट्रातच हे चित्र पुन्हा निर्माण होईल आणि निवडणुकीच्या तोंडावर कुठल्याही योजना तुम्ही लागू केल्या त्याचा फारसा परिणाम लोकांवर होत नसतो.
महाराष्ट्रात हे चित्र पाहायला
लोकांचा समज असा आहे की आमच्या कांद्याला भाव नाही, आमच्या सोयाबीनला भाव नाही, आमच्या कापसाला भाव नाही, आमचेच तिकडचे पैसे कमी करून तुम्ही आम्हाला दीड हजार रुपये द्या. आमच्या एक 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 दोन एकर टमाटे जर शेतकऱ्याने लावले त्याला साधारणतः दोन लाख रुपयाचा खर्च येतो, लाख दीड लाख रुपये खर्च होतो. अठरा टक्के जी एस टी तुम्ही आमच्याकडून घेता, तुम्ही आमच्याकडून घेता तीस छत्तीस हजार देता आम्हाला अठरा हजार. असा एक लोकांचा समज आहे. त्याचा काही फार प्रभाव निवडणुकीवर पडणार नाही.
आपण आता दौऱ्यावर आला येवल्याच्या, उमेदवाराविषयी काही आपण चाचपणी केली आगामी निवडणुकांमध्ये तुमच्या राष्ट्रवादी
आता ते पक्ष लेवलवर, महाराष्ट्र पक्ष पक्ष लेवलवर असतं त्याचं
याचा काही तुम्ही रिपोर्ट देणार की येवल्यातून कोण उमेदवार दिला पाहिजे वगैरे?
मला विचारला तर देईल ना, पण
तुम्ही आता फिरले असेल, तुम्हाला नाव तर कळालं असेल की बाबा तुमच्या गटाचा कोण उमेदवार सक्षम असेल,
हो, आता मी ज्या ज्या गावात फिरलो त्या त्या गावामध्ये मला माणिकराव माणिक भाऊ शिंदे चांग
एखाद्या नेत्याचं नाव तर घेतलं असेल.
शिवसेना
लोकांमध्ये चांगला एक चांगला जनमानसामध्ये संपर्क
शिवसेना उद्धव ठाकरे गटाचं पण
थोडक्यात आगामी आगामी काळात माणिकराव तुमचे उमेदवार असू शकतात.
असतो, शक्यता आहे.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाने पण या जागेवर दावा केला आहे.
दावा तर करणार, तीन पक्षाचं आघाडी असल्यामुळे दावा तर अनेक पक्ष करू शकतात.
तुमचे विचार दौऱ्यामध्ये जरांगे फॅक्टर किती तुम्हाला असं प्रभावी वाटलं मतदारसंघामध्ये?
थोडाफार तर त्याचा परिणाम आहे,
तुम्ही मान्य करताय की जरांगे फॅक्टर येवल्यात प्रभावी आहे.
प्रभाव आहे.
जर जरांगेंनीच उद्या उमेदवार
प्रभावी नाही पण तो काही प्रमाणात त्याचा परिणाम आहे.
परिणाम आहे, परंतु जरांगेंनीच उद्या येवल्यात उमेदवार दिला आणि तुमच्या स्वतंत्र उमेदवार दिला आणि तुमच्याही पक्षात उमेदवार माणिकराव शिंदे राहिले, कसं गणित जुळणार?
स्वतंत्र.
आता त्याचं काय आता पुढं मतदानावरच अवलंबून आहे शेवटी ते कोण कोणाला स्वीकारायचं.
भुजबळांनी आता निवडणुकीच्या तोंडावर मांजरपाड्याचा मास्टर स्ट्रोक काढला. मांजरपाडा प्रकल्प खूप दिवसाचा प्रलंबित होता, पाणी आणलं, उद्घाटन जोरात झालं, याचा त्या पस्तीस चाळीस गाव आहेत त्याच्यावर परिणाम झाला. म्हणजे त्या समाजाचे काही मराठा समाजाचे लोक आभार मानत होते. याकडे कसं बघाल तुम्ही?
काहीच मिळत नसलं, थोडंफार काही मिळालं तर लोक त्याच्यावर समाधान मानण्याचा प्रयत्न करतात. आता ते मांजरपाड्याचा पाण्याचा प्रश्न असा आहे, तो निसर्गावर अवलंबून आहे. तिथं काही मोठं धरण वगैरे किंवा पाण्याचा साठा नाही, तुम्हाला बारमाही पाणी मिळू शकत नाही. पाऊस पडला तरच पाणी येणार. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने पाणी अडवून ते पाणी कोकणात वाहून जाणारं जे पाणी आहे इकडं तिकडं ते वाहून एका ठिकाणी त्याचं संकलन केलं आणि पाटाने टाकलं. आता पाऊस तिकडं पाऊस पडला तरच पाणी येईल ना, पाऊस नाही पडला तर पाणी कुठून?
तर सोशल मीडियावर अनेकदा अशी चर्चा होती की एकदा एकोणावीसला आलं, मग चोवीसला आलं, आता परत एकोणतीसलाच येईल.
आता ते ते जोपर्यंत तुमचं बारमाही पाण्याची तुम्ही व्यवस्था करू शकेल तोपर्यंत लोक असं म्हणणारच ना, निश्चितच ते दिसतच नाही लोकांना.
पण पाणी आलं हे म्हणजे तुम्ही काय वाटलं, म्हणजे निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आलं की आलं
पाणी कसं आहे, रडत नाही नाही आता रडते रडत्यांचे आसू पुसल्यावर त्याला तेवढ्या पुरतं समाधान वाटतं.
म्हणजे थोडक्यात भुजबळांना त्याचा फायदा होईल.
त्याला दहा पाच टक्के दहा वीस टक्के काही तर फायदा होईलच ना. केल्या जे जे गोष्टी दिसले त्या त्या गोष्टीला तर हो म्हणतीलच ना लोक.
पण आता आगामी काळात समजा तुमच्या पक्षाचे माणिकराव शिंदे उभे राहणार आहेत आणि असं समजूया की माणिकरावांची आणि भुजबळांची सरळ सरळ फाईट झाली, परंतु तुम्ही आता काही भुजबळांच्या काही कामांना समर्थन करताय, मग त्यावेळेस तुमची भुजबळांच्या विरोधातली भूमिका काय असणार निवडणुकांमध्ये?
बारमाही पा तुम्ही वीस वर्षे या गाव तालुक्याचे आमदार राहून तुम्ही वीस वर्षामध्ये कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न का सोडू शकले? हाही प्रश्न आम्ही त्यांना विचारून नाही निवडणुकीमध्ये. तुम्ही निसर्गाचं पाणी इकडून तिकडून अडवून काहीतरी रडत्याच्या आसू पुसण्याचं काम करताय, मग वीस वर्षात ह्या गोष्टी का करता नाही आल्या? बारमाही पाण्याची व्यवस्था का करता नाही आली? अनेक धरणे ते पा पाणी अडवून तिथं पाणी आणता आलं असतं आतापर्यंत. मग तुम्ही तर कायम सत्तेतच आहे ना. वीस वर्षाचा काही वर्ष दोन वर्षाचा काळ सोडला तर कायमस्वरूपी सत्तेत आहे. मग सत्तेत असतानाही त्या गोष्टी तुम्ही करू शकले नाही तर मग भविष्यात कसं करणार? हाही प्रश्न तुमच्या त्यांच्यासमोर आहे ना.
परंतु येवल्यात अनेक विकास कामं झाली. आता शिवसृष्टीचं एक काम उद्घाटन महिन्याभरात पहिल्या टप्प्याचा पूर्ण,
पहिल्या टप्प्याचं आता पंधरा तारीख.
शिवसृष्टीचं काम पूर्ण मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आहे. सगळ्या आमदारांनी शिवसृष्टीचे कामं घेतलेले आहे. आता ते जरांगे पाटलाचा फॅक्टर मोडण्यासाठी त्यांचा एक प्रयत्न आहे,
म्हणजे शिवसृष्टीचं उद्घाटन हे जरांगे मराठा माता खुश करण्यासाठी असं.
खुश करण्याचा मुद्दा आहे तो. काय आता जे आहे स्मारक तेच पडलं ना, ते स्मारक कसे होतील हाही प्रश्न आहे ना भविष्यामध्ये. स्मारक पण चांगले झाले पाहिजे ना.
तसं स्वरूप दिल्यानंतर तर त्याचा परिणाम तर तसे होतीलच.
नाही, त्याचं सगळ्यात मोठं स्वरूप तर येवल्यात होणारच. भुजबळ येवल्यातून उमेदवारी करताय म्हणजे होणारच.
पुन्हा जात फॅक्टर पुन्हा जात फॅक्टर पाहायला मिळेल.
प्रश्न असा आहे की जरांगे पाटील खरंच लढणार आहे का मग इथं? नाही.
नाही नाही, मी जरांगे पाटलांचं नाही म्हणत.
आता माणिकराव भाऊ शिंदे जर लढतील तर माणिकराव भाऊ शिंदेचे सगळ्या समाजाशी संबंध चांगले आहे, त्यांच्याकडे तो कार्यकर्त्याचा वर्ग आहे आणि त्यांचे असलेले संबंध, काम, त्यांचा स्वभाव आहे, हे बघूनच लोक मतदान करतील ना. ते काही फॅक्टर चालायला असं काही नाही, असं काही नसतं, चालणार बी नाही. मग आता सगळीच मतं, आता तुम्ही मला उदाहरणाला सांगतो की जालना मतदारसंघात तिन्ही मराठा समाजाची माणसं लढली. मग आता मराठा फॅक्टर जर म्हणायचं तो फॅक्टर कोणत्या बाजूचं काय काय फॅक्टर तिथं काय होतं, सगळे मराठा समाजाचे लोक,
इथं मराठा मराठा ओबीसी असा काही फॅक्टर नाही. इथं फॅक्टर होईल मराठा मुस्लिम ओबीसी तर, कारण भुजबळ सध्या बीजेपी सोबत आहे. मुस्लिम समाज जनरली त्यांच्यापासून बीजेपीला लोक असं म्हणतात की तो जातीवादी पक्ष आहे, म्हणून मुस्लिम समाज बीजेपी पासून चार हात अंतर लागतो, म्हणजेच मराठा समाजाकडे वळाला,
नाराज आहे.
बरोबर, प्रश्नच नाही, आहेच
त्याचा फायदा तुमच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारालाच होणार ना.
नाही, मग तुमचं स- सरळ प्रश्न असा आहे की जात फॅक्टर, जात धर्म फॅक्टर पाहून मतदान केलं जाईल का विकास फॅक्टर पाहून मतदान केलं जाईल?
होणार, शंभर टक्के होणार. नाही, बहुतांशी तर थोडा बघा दहा वीस टक्के जात फॅक्टरचा फायदा होईल, नुकसान होईल, कोणाचा फायदा होईल, पण तो ऐंशी टक्के तर कामावर आणि स्वभाव तुमचा असणारा संपर्क याच्यावरच अवलंबून असेल. आणि शरद पवार साहेबांचे असणारा जो वर्ग मानणारा वर्ग आहे हाही त्याच्यामध्ये महत्त्वाचा फॅक्टर आहे.
विकास फॅक्टरवर मतदान होईल.
विकास फॅक्टरवरच मतदान होईल. जाती धर्माचं राजकारण हे भावनिक राजकारण असतं, हे काही दिवस चालणारं राजकारण असतं त्यांनी क्षणिक, ते संपून जातं, नंतर लोक पुन्हा पुन्हा विकासावरच येतात.
भुजबळ तर म्हणतात मी खूप विकास केला.
केला तर दिसेल ना मग लोकांना, लोक लोकांनी ज्या बाजूने कोण दिला त्याला आपण त्या समजू ना त्यावेळेस काय परिस्थिती. आता विकास केला तर वीस वर्षामध्ये तुम्ही काय विकास केला ते त्याची सांगितलं पाहिजे ना. रस्ते करणं, पाण्याची योजना करणं किंवा काही एखादा स्ट्रक्चर उभा करणं, ऑफिस बांधणं, हे तर रेग्युलर काम आहे कोणाची बी, कोणत्या कोणत्या आमदारांनी ते केलंच पाहिजे. पण तुम्ही बेसिक प्रश्न काय, या येवला तालुक्याचा बेसिक प्रश्न काय सोडवले, हाय प्रश्न तुमच्या समोर आहे ना. हे प्रश्न लोक विचारतील ना.
तुम्ही पंचवीस तीस गावांमध्ये दौरा केला, काय काय बेसिक प्रश्न तुम्हाला त्या त्या गावामध्ये जाणवले?
लोकांचे बेसिक प्रश्नाचे कायमस्वरूपी पाणी पाहिजे शेतीसाठी, शेतीमालाला भाव पाहिजे आणि शेतकऱ्यांना जे मिळणारे खतं बी बियाणे याच्या किमती स्वस्त पाहिजे. आणि
नाही, हा तर केंद्र शासनाचा विषय झाला. गावात पाणी पाहिजे, रस्ते चांगले नाही, तसं काही.
आहे ना असे बऱ्याचशा बऱ्याचशा गावामध्ये असं आढळून आलं की त्या गावाला जायला रस्ता नाही, मग मंत्री असूनही त्या गावात आम्हाला रस्ता नाही जायला. बऱ्याचशा गावामधला मांजरपाड्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण केला लोकांनी किंवा हे पाणी अडून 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 इथं आणणार, मग हे पाणी हे कायमस्वरूपी थोडी पाणी, पाऊस पडला तर पाणी, दुष्काळ पडला तर दुष्काळच कायम पुन्हा होतो. कायमस्वरूपी योजना काय, जसं तुम्ही भंडारदऱ्याचं पाणी नगर तिकडचं आपण पश्चिम महाराष्ट्रात जे बघतोय तिथं कायमस्वरूपी पाणी असतंच, धरणं भरतातच पाणी येतच, जसं जायकवाडी प्रकल्प भरतोच पाणी जातच. असा कायमस्वरूपी प्रश्न काय इथला, कायमस्वरूपी कुठले प्रश्न सुटलेलेच नाही. हे तर घेऊन तू लोकांमध्ये आम्ही जाणारच ना राष्ट्रवादी.
ठोस प्रश्न काय, तुम्ही विकासाचे प्रश्न काय? वीस वर्ष तुम्ही या तालुक्याचे आमदार राहिले तर ठोस प्रश्न कोणते सोडवले? तुम्ही सांगणार फक्त आम्ही रस्ते केले, आम्ही ऑफिस बांधले, पंचायत समिती ऑफिस बांधलं, तहसील ऑफिस बांधले, हे तर रेग्युलर आहे, तर कोणी करू शकतं ना.
यानंतर
बेसिक प्रश्न लोकांचा काय, तुम्हाला पा मांजर पाट्याचं पाणी आणण्यासाठीच लोकांनी इथं आणलं आणि त्या प्रश्नासाठीच विकास पुरुष म्हणून तुम्हाला सांगितलं की तुम्हीच करू शकता साहेब. ते नाही होऊ शकलं वीस वर्षात तुमच्याकडून शंभर टक्के, दहा वीस टक्के तुम्ही आता ते दाखवलं, ते ते कायमस्वरूपी तो लोकांचा प्रश्न सुटलेला आहे. ज्या दिवशी कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सुटेल त्यावेळेस येवल्याचे लोक ते मान्य करतील. तिकीट देणार. जर जागा राष्ट्रवादीला सुटली तर मी तुम्हाला नव्याण्णव टक्के माने भाऊ उमेदवार असतील आणि आता शिवसेना गटाची सुटली तर साधारणतः आपण दराडेशिवाय दुसरं कोण असणार असा आपण विचार करू.
शिवसेनेला
आणि जागा कोणाला सुटते हा पहिला प्रश्न आहे. मग माने भाऊ थोडी लढणार, दराड्याला मिळाला, दराडे यांना मिळाले ते नाही लढू नये, आता तो प्रोटोकॉल आहे ना.
पण मग पक्ष तुमचं महाविकास आघाडीचं मा आघाडी धर्म पाळला जाईल
आघाडी धर्म पाळला पाहिजे. आता पाळला जाईल की नाही हा भविष्यातला प्रश्न आहे.
नाही, पण मग त्यांनी पण माणिक भाऊंच्या उभा मागे उभं राहिलं पाहिजे.
म्हणजे भुजबळांसोबत तालुक्यातले दोन तीन नेते जर निवडणुकीला एक किंवा दोन नेते बाजूला, दोन नेते सोबत, असं जे चित्र आहे अशीच अपेक्षा आहे तुम्हाला पुढं पाळला पाहिजे.
आणि उद्या जर
म्हणजे
नाही, आता अपेक्षा करणं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, आता आघाडी धर्म तो आघाडी धर्म पाळल्याशिवाय पक्षाची यंत्रणा त्याची चालणारच नाही. मग आता तुम्हाला आघाडी करायचीच काय गरज आहे, एवढं बंडखोऱ्या करून जर लढायचं आहे मग आघाडीच कशाला पाहिजे? आघाडीचा अर्थ काय? आघाडी म्हणजे येतो धर्म पाळणे, बरोबर. पण तुमचं म्हणणं काय नेमकं?
तुम्ही असं ठाम म्हणत नाही की नाही तो आघाडी धर्म पाळलाच पाहिजे, तो त्यावेळी तुम्ही असा दावा नाही
तुम्ही येवल्यात जाग्यासंदर्भात दावा करायला पाहिजे ना.
तुम्ही हा येवल्या
करत.
तुमची विद्यमान जागा आहे ही राष्ट्रवादीची,
येवल्याच्या जागेवर तुमची पूर्वीपारची जागा आहे,
बघा,
तरी तुम्ही दावा करत नाही ना.
राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासूनची जागा आहे, मग तुम्ही ठाम तशी मागणी का करत नाही की आमचे?
आम्ही आम्ही ठोसपणे सांगितले की येवला हे हा मतदारसंघ राष्ट्रवादीसाठी सुटला पाहिजे. साहेबांनी सांगितलेले आपण नव्याण्णव टक्के आपण सोडून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. आता एक टक्का तर कुठे तुम्हाला द्यावंच लागणार ना सूट, नाही होऊ शकत.
परंतु दोन दोन वेळेस जागा शिवसेना पक्षातर्फे लढवली गेली.
ते त्याचं मताचं कॅल्क्युलेशन, त्यांनी मतं किती घेतले, त्यांची आजची परिस्थिती काय, हे सगळं बघून केलं जातं ना. आणि त्या विरुद्ध शक्यतो शरद पवारांचेच माणसं द्यावे असा एक प्रोटोकॉल त्यांनी पाळलेला आहे. त्या अनुषंगानं
दोन हजार चार पासून तुमचं विनिंग सीट राष्ट्रवादीच आहे ना, फक्त ते तिकडे गेले हा भाग
चार
तिकडे गेले, एवढाच फरक आहे.
झाला. आता खरं तर पवार साहेबांचं म्हणूनच होतं ना सगळं.
कारण आघाडीच्या बैठकीमध्ये पण असं ठरलेलं आहे की ज्या ज्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध अजितदादा, अजितदादा विरुद्ध राष्ट्रवादी अशा शक्यतोवर फाईट कराव्या, एखादा अपवाद वगळता जिथे जिथे शिवसेना सिंगल.
पण आता तर अशी चर्चा आहे का अजितदादा स्वतंत्र लढताय का दोन पक्षाच्या बाजूला आगावर, तसं वातावरण पण दिसतंय.
हो, तर ते तसं दिसतंय, परंतु तसं झालं तर मग आघाडीला त्याचा फायदा होईल.
तसं झालं तर अजितदादा आणि पवार साहेब एकत्र लढतील का? हे दोन्ही एकत्र येतील का परत लढायला?
कोण नाही,
असं अजितदादा आणि पवार साहेब
पवार पुन्हा एकत्र होतील?
नाही, आता बघ, भविष्यातल्या गोष्टी तुम्ही नाही सांगू शकत.
नाही झाले तर पण याचं
कारण आजी दादा आजी दादा इथं आले तर ते पवार साहेबांविषयी शब्द बोलले नाही, राष्ट्रवादीविषयी शब्द बोलले नाही, काहीच बोलायचं नाही. म्हणजे ते तसे संक तसे संकेत आहे काही एकत्र यायचे संकेत आहे का?
म्हणलं आता ते परवा पण म्हणले नाही, मी कुटुंब कुटुंबातून कुटुंब तोडलं हे माझी चूक झाली.
हा ना, मग एकत्र यायचे संकेत आहे का?
नाही, आज तरी दिसत नाही, पण भविष्यात घडू शकतं काही, तसं काय सांगू.
हे आलं तर स्वागत करावं.
आता पवार साहेबांनी स्वागत केलं, आम्हाला स्वागत करावंच लागतं.
त्या आता सध्या भाजपच्या आहेत, परंतु अशी चर्चा आहे की त्या ऐन वेळेवरती तुमच्या पक्षाकडे संपर्क करण्याची शक्यता आहे. पवार साहेब सॉफ्ट कॉर्नर देऊ शकतात भुजबळांविरोधात मराठा उमेदवार म्हणून. माणिकरावही मराठा आहेत, त्याही मराठा आहेत. यावेळेस कसं चित्र असेल?
बघा, आजच्या सगळ्या चर्चा आहे, या चर्चामध्ये निष्पन्न काय होतं हा पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे की मतदारसंघ कोणाला सुटणार आहे, ही पहिली चर्चा होईल. नंतर उमेदवाराची चर्चा नाही. आता तुम्ही म्हणता या गोष्टीमध्ये तर ते असू शकतं, परंतु ते शंभर टक्के खरंच असं बी नाही.
मी प्रेस कॉन्फरन्समध्ये.
जर तरचे प्रश्न आहे, जर त्याच्या प्रश्नाला काही उत्तर कोण देऊ शकत नाही.
हो, प्रेस.